मला नुसते अटक करायचं म्हणलं तरी हे पुरेचे पुरं काय होईन राज्यात. तू कायला स्वप्न बघतो, गप मर ना. चल हाट, तुझं नाव बी नाही घेत मी. त्यामुळे लय वळवळ नाही करायची. आणि महापा तोडल्यावर हे मराठ्याचा आग्या मोहोळ तो आहे चेडीत घुसन ना,
Manoj Jarange पाटलांची विराट सभा पार पडली. यावेळी त्यांनी शिंदे फडणवीस यांना इशारा दिला की आरक्षण नाही दिलं तर त्याचा परिणाम वाईट होईल. मला अटक झाली तर हे मराठ्यांचं आग्या मोहोळ तुमच्या चड्डीत शिरल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर त्यांनी मोर्चा वळवला तो Chagan Bhujbal यांच्याकडे. भुजबळ, जास्त वळवळ करू नको, तू येडपट असशील पण माझ्या नादाला लागू नको, स्वप्न बघू नको, गप्पा मारणं सोपं असतं, असं म्हणत जरांगे पाटलांनी छगन भुजबळावर जोरदार टीका केली. नेमकं काय म्हणाले पाटील, पाहूया तो संपूर्ण व्हिडिओ.
कारण नाव कोणाचं घ्यावा आणि कोणाचं नाही घ्यावा त्याला महत्व देण्याची गरज नाही. चल हाट, तुझं नाव बी नाही घेत मी. गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं, जरांगे पाटील तुम्ही काही बोलू नका. आता आम्ही त्याला बोललो. मी दोन तीन दिवस झालं गप बसलो का नाही रे माय बापा, हो, खरं नाही तुम्ही ऐकता त्याच्याविषयी काही बोललो का मी? मग आता ते गप बसलोय, पण बारीक आवाजात कणत बोलत आहे. मला आज कळलंय काहीतरी बोललाय, पण मला ऐकायला नाही मिळालं. मी आज संध्याकाळी ऐकन, कारण त्यासारखा मोक्कार नाही मी. माया माग हे काम, मला हे मराठ्यांची सेवा करायची. ते हे मोकळं, ते आत्ताच आलेलं आहे बेसन खाऊन, त्यांना राहिलं काही काम. पण तो काहीतरी म्हणलाय, पण बारीक आवाजात म्हणलाय, कणत बारीक कळ नसते निघत तसं. मला एकदा ऐकून दे, मग त्याला कचका दाखवतो मा कसा आहे. नसता मग गिरीश महाजन साहेबांनी त्याला रात्रीच सांगायचं तू कशाला बोलला म्हणून. मी बोललो का काही नाही? मग तू मराठाच्या आरक्षणाच्या विरोधात बोलायचं नाही, मी सोडितच नसतो. मी का लय शहाणा नाही, अं, मी का लय शहाणा नाही भाऊ. तुम्ही टीव्हीला बघता का नाही? का नाही बघत? अं, आपला कचका तसा टप्प्यात आला का वाजेलाच, त्याला सुट्टीच नाही. आत्ताच गप बसलोय मी, आता दोन तीन दिवस झाले. आज काहीतरी कणलाय, हळूच आवाजात म्हणत होता काहीतरी, लय बारीक बोलत जणू जरांगे साहेब म्हणतोय जणू तो मला आता बारीक कणतो. तो दुमता काढलाय म्या आणि माझ्या मराठ्याने तुला लय वळवळ होते, तो खोटात लय होता ना कसा उपटेला. आता देव बियाड आला ना, मराठ्यांना आरक्षणापासून कोणीच रोखू शकत नाही. आता देव बियाड आला तरी पण मराठी आरक्षणात गेले, त्यामुळे लय वळवळ नाही करायची. आणि माझ्यासारख्या येडपटाच्या नादीत नाही लागायचं. तू येड एक येडपट, मी दुप्पट आहे. मग मी काय लय शहाणा नाही, माझ्या नादी लागू नको. मी त्याला लय बारे सांगितलं, पण ते वळवळ करतय. दांडे कुऱ्हाडी काठ्या पाय तोडीन मा.
आणि महा पाय तोडल्यावर हे मराठ्याचा आग्या मोहोळ तो आहे चेडीत घुसन ना. तू काय बधीर झाला का? मला नुसते अटक करायचं म्हणलं तरी हे पुरेचे पुरं काय होईन राज्यात? तू कायला स्वप्न बघतो, गप मर ना. मला त्याचं ऐकून द्या फक्त, तवर नाही बोलत मी, कारण मी शब्द दिलेला आहे. मराठ्याचा असं आहे, शब्द दिला की मराठे फिरून बदलत नाही. नाही. मी त्यांना शब्द दिला तेव्हा आज कानलाय मला गाडी सांगितलं हळूहळू, असं काय कोण म्हणलाय, मला फक्त ऐकून द्या. त्याचसारखं मी कागद घेऊन हिंडत नाही, तीन पिशवीच घेतली बाजाराची एक. आणि असाच चलवतोय, कोणाला तुम्ही वाचा, त्याला म्हणतो तुम्ही वाचा. विधानमंडळातच घेऊन गेला. अरे ते कायदे मंडळ आहे, पस्तीस वर्ष तुला अनुभव आहे, जरा शहाण्यासारखं वागणं. आबळ आल्यावर ते फिरले येऊन कम करतो तू, तिथं कशाला नेतो? आणि त्या मंत्र्याला म्हणतो वाचा तुम्ही. बरं मग हिंदी मला येत नाही, मी का करू त्याला? मग हिंदी त्याच्या भाषणात वाचून दाखवतो आणि तोच हसतो. हे येडपट.